आणि आता बातमी पुण्यातून. पुण्यात रस्ते विकास महामंडळाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. रस्ते विकास महामंडळाच्या निर्णयाच्या विरोधात हे आंदोलन आहे. रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयावर हे आंदोलन सुरू असल्याचं समजतंय. नोटांचा हार घालत कवडीमोल भावानं जमिनी दिल्यानं काँग्रेसनं अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांनाच कवड्या भेट दिल्या आहेत. पुण्यात रस्ते विकास महामंडळानं ससून हॉस्पिटल समोरील प्रशस्त जागा ही खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा कट घातलाय. निधी उभारण्याच्या नावाखाली केवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांच्या बदल्यामध्ये ही जागा नव्वद वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यात येणार आहे आणि ही गंभीर बाब असल्यानं काँग्रेसकडून M S M S R D C ऑफिसच्या समोरच हे निषेध आंदोलन करण्यात आलं.
महामंडळाची जी जागा आहे ही कवडीमोल भावात एका प्रायव्हेट बिल्डरला दिली आहे. ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा सामील आहे आणि ह्या जागा अजून अंमलबजावणी झाली नाही. लवकरात लवकर ह्या जागेची अंमलबजावणी झाली नाही, रद्द व्हावी आणि त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल पुणेकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी व्हावं, एवढंच मी मिंदे गटाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला आवाहन करतो.
पुण्यातल्या सर्वसामान्य कॅन्सर रुग्णांसाठी असलेली जागा ही भ्रष्टाचारी मार्गाने एका बिल्डरला जी देण्याचा घात घातलेला आहे. आम्ही पुणेकर कुठल्याही परिस्थितीत ही जागा खाजगी बिल्डरच्या घशामध्ये जाऊन देणार नाही.